गटारीत स्त्री जातीचे नवजात अर्भक मृतावस्थेत आढळल्याची धक्कादायक घटना, पोलीस तपास सुरू. सांगलीजवळील दुधगाव परिसरात एका गटारीमध्ये स्त्री जातीचे नवजात अर्भक मृतावस्थेत आढळल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना समडोळी दुधगाव रोडवरील चांदोली वसाहत परिसरात घडली आहे. स्थानिक नागरिकांनी गटारीत काहीतरी संशयास्पद आढळल्याची माहिती दिल्यानंतर सांगली ग्रामीण पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृत अर्भक ताब्यात घेऊन ते त्वरित शवविच्छेदन करण्यासाठी सांगली येथील शासकीय रुग्णालयात पाठवले. नवजात अर्भक हे स्त्री जातीचे असल्याचे स्पष्ट झाले असून कोणत्या कारणाने आणि कोणी हे अर्भक टाकले याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. प्राथमिक अंदाजानुसार हे अर्भक जन्मानंतर लवकरच कोणी टाकून गेले असावे अशी शंका व्यक्त होत असून त्यामागील कारण काय, तसेच अर्भक जन्मल्यानंतर जिवंत होते की मृत अवस्थेतच फेकण्यात आले यासंबंधी अनेक शंका आणि चर्चा रंगू लागली आहेत. या गंभीर प्रकाराची दखल घेत सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या API Kalyani Shinde तपासाच्या कामाला लागले आहेत. सदर प्रकार बालहत्येच्या दृष्टीने गंभीर मानला जात असून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असे पोलिसांनी सांगितले आहे.